Swaraj washing centre, Dhule शहरात प्रथमच TDS, pH maintain, RO पाण्याने व 6 mm विस्कोसिटी शॅम्पूने एकदा आपली स्वप्नातली कार वॉशिंग करून बघा. स्वराज वॉशिंग सेंटर सदैव आपल्या सेवेत. 14 तास उपलब्ध. 6 फुटापर्यंत गाडी लिफ्टिंगची व्यवस्था, फोम वॉशिंग, प्रशिक्षित staff, waiting room, WiFi free, pickup and drop service उपलब्ध. आपल्या कारचे संपूर्ण इंटेरियर वॉशिंग केले जाईल. एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गोंदूर विमानतळ रोड, मनोरंजन हॉटेलजवळ, छत्रपती नगर शेजारी, वाडीभोकर. संपर्क: 8625970948.
प्रजासत्ताक दिनाच्या पवित्र दिवशी अमळनेरने एक ऐतिहासिक व भावनिक क्षण अनुभवला. बालपणी एकाच मातीत खेळलेले, शिकलेले दोन मित्र आज जबाबदारीच्या शिखरावर उभे राहिले. डॉक्टर परीक्षित बाविस्कर आणि डॉक्टर भूषण पाटील दोघेही अमळनेरच्या मातीतून घडलेले भूमिपुत्र. नगर परिषदेत डॉक्टर परीक्षित बाविस्कर यांनी ध्वजारोहण करून शहराचा अभिमान वाढवला, तर ग्रामीण रुग्णालयात डॉक्टर भूषण पाटील यांनी राष्ट्रध्वज फडकवून सेवाभावाचा आदर्श दिला. बालमैत्री, संघर्ष, शिक्षण आणि समाजासाठीचे योगदान या सगळ्याचा सुंदर संगम या क्षणी दिसून आला. अमळनेरचा भूमिपुत्र म्हणजे केवळ शब्द नव्हे, तर कर्तृत्वाची ओळख आहे, हे पुन्हा एकदा सिद्ध झाले. विद्यमान आमदारांकडून भूमिपुत्र या शब्दाचा होणारा उल्लेख आज खऱ्या अर्थाने सार्थ ठरला, कारण या दिवशी अमळनेरच्या दोन्ही प्रमुख ठिकाणी ध्वजारोहण भूमिपुत्रांच्या हातूनच झाले. हा प्रसंग पाहून अमळनेरची जनता भावूक झाली, अभिमानाने मान उंचावली. भूमिपुत्र कोण या चर्चेला आज उत्तर मिळाले, असेच नागरिक बोलताना दिसतात. नक्कीच आज आमदार साहेबही समाधानी असतील अशी भावना व्यक्त होत आहे. भूमिपुत्र या विषयावर पडदा पडला आणि कर्तृत्वाचा नवा अध्याय सुरू झाला. आज संपूर्ण देशात राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची पुण्यतिथी श्रद्धेने साजरी केली जात आहे. अमळनेर शहरातही गांधीजींच्या स्मृतींना उजाळा देणारा कार्यक्रम पार पडला. मुन्नाभाऊ शर्मा यांच्या वाड्यात आयोजित या कार्यक्रमात मान्यवरांची उपस्थिती लाभली. महात्मा गांधी यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. गांधीजींचे विचार, आचार आणि त्याग यांचे स्मरण यावेळी करण्यात आले. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी त्यांनी केलेले अहोरात्र परिश्रम आठवण्यात आले. सत्य, अहिंसा आणि शांतीचा मार्ग त्यांनी जगाला दिला. आजच्या पिढीने गांधी विचार अंगीकारावेत असे आवाहन यावेळी करण्यात आले. कार्यक्रमात सामाजिक, राजकीय व प्रसारमाध्यम क्षेत्रातील मान्यवर सहभागी झाले होते. सर्वांनी एकमताने गांधीजींच्या कार्याचा गौरव केला. देशाच्या प्रगतीसाठी गांधी विचार आजही तितकेच महत्त्वाचे आहेत. कार्यक्रमात शांततेचे व श्रद्धेचे वातावरण होते. गणेश भाऊ चौधरी यांनी उपस्थितांचे आभार मानले. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. अशा भावपूर्ण वातावरणात गांधी पुण्यतिथी कार्यक्रमाची सांगता झाली.
Swaraj washing centre, Dhule शहरात प्रथमच TDS, pH maintain, RO पाण्याने व 6 mm विस्कोसिटी शॅम्पूने एकदा आपली स्वप्नातली कार वॉशिंग करून बघा. स्वराज वॉशिंग सेंटर सदैव आपल्या सेवेत. 14 तास उपलब्ध. 6 फुटापर्यंत गाडी लिफ्टिंगची व्यवस्था, फोम वॉशिंग, प्रशिक्षित staff, waiting room, WiFi free, pickup and drop service उपलब्ध. आपल्या कारचे संपूर्ण इंटेरियर वॉशिंग केले जाईल. एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गोंदूर विमानतळ रोड, मनोरंजन हॉटेलजवळ, छत्रपती नगर शेजारी, वाडीभोकर. संपर्क: 8625970948.